सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. हिंगणे येथे पिण्याच्या टाकीचे उद्घाटन. हिंगणे तालुका खटाव येथील ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली हिंगणे गावचा विकास सुरू आहे. त्यामध्ये ग्रामपंचायतच्या पंधराव्या वित्त आयोगातून भोसले वस्ती या ठिकाणी पिण्याच्या टाकीचे उद्घाटन सरपंच सौ तारिका घनवट, उपसरपंच शशिकांत ढोले व सर्व सदस्य या- यांची उपस्थित पार पडला. यावेळी माजी सरपंच शिवाजीराव दोबळे बापू, माजी सरपंच प्रभाकर निकम तसेच ज्येष्ठ नागरिक पांडुरंग भोसले यांच्या हस्ते टाकीचे भूमिपूजन झाले. यावेळी विद्यमान सरपंच सारिका घनवट यांनी या वस्तीला जलस्वराज्य मिशन अंतर्गत शुद्ध पाणीपुरवठा करण्याचे आश्वासन देण्यात आले. तसेच सचिव सचिव निकम, युवा नेते पांडुरंग भोसले, भाऊसाहेब भोसले, अशोक भोसले, शिवाजीराव भोसले, पांडुरंग भोसले, ज्ञानदेव भोसले, अतुल भोसले, धीरज निकम, सुहास भोसले, शिवाजी निकम, सोसायटी संचालक रवींद्र भोसले, प्रकाश सानप, जयश्री भोसले, शीतल भोसले व हिंगणे ग्रामस्थ व भोसले वस्तीवरील समस्त ग्रामस्थ उपस्थित होते.
भोसले वस्तीवरची आत्ताची पंधरा वित्त आयोगामधनं ग्रामपंचायतीच्या नियोजनाखाली टाकी झालेली आहे ही आराखडामार्फत. तसेच या टाकीला गावठाण केलेली पेयजल योजना ही सुद्धा योजना ह्या टाकीला पाणी पुरवठा करण्याची सोय ग्रामपंचायत करणार करणार आहे, याची मी त्यांना माहिती देतो.
ही योजना पंधरा वित्त आयोगातून भोसले वस्तीला पाणी पुरवठा करण्यासाठी ग्रामपंचायतीच्या मार्फत आ- आता ह्या योजनेचं उद्घाटन झालेलं आहे.
मी भाऊसाहेब भोसले, भोसले वस्ती हिंगणेतून. आपल्या पाण्याच्या टाकीचं आज ते काम चालू झालेलं आहे. ते ग्रामपंचायत हिंगणे आणि सरपंच हिराचंद गानवट, सदस्य यांच्या मार्फत जे काम आज मंजुरी भेटले, त्यांचे आम्ही आभारी आहे. बऱ्याच दिवसापासून हा प्रकल्प रखडलेला होता, त्याचा आज मुहूर्त झालेला आहे. त्याबद्दल आम्ही सगळे सर्व भोसले वस्ती, हिराचंद गानवट आणि सदस्य, ग्रामपंचायत हिंगणे यांचे आभारी आहे.
जनकल्याण न्यूजसाठी जे के काळे, हिंगणे तालुका.